आजची स्पेशल डिश असणार आहे मटकीनी बनवलेली. तर हा आज मटकी स्पेशल डिश आहे. तर आपण बघत आहात, आपण हळद टाकून ही मटकी बॉईल करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे मसाले घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आहे हळद, लाल मिरची, मीठ, टमाटर, कांदा, धनिया पावडर. त्याच्यानंतर हे आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता, हिरव्या मिरच्या. आणि हा मसाला कसला आहे? हा मसाला जो आहे
आलं लसूण पेस्ट आहे त्याला.
ह्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि मालवणी मसाला मिक्स झालेला आहे.
आणि मालवणी मसाला.
तर तो जो आपण पहिला केलेला त्याच्यामध्ये हिरवी मिरची आपण ॲड करतो, ह्याच्यामध्ये लाल मसाला आपण ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे कलर याचा लाल झालेला आहे. तर चला बघूया पुढची कृती. ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे 2 चमचे तेल, लसूण ठेचलेला आहे टाकलेला आपण त्याच्यामध्ये आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आता 5 मिनिटं हा लसूण ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे?
मीठ.
मीठ. मीठ टाकायचं आहे टेस्टनुसार.
नंतर बघा.
धनिया पावडर, हळद,
आणि लाल तिखट.
लाल तिखट, लाल मिरची पावडर
त्याच्यानंतर टमाटर टाक.
आणि याच्यानंतर टमाटर टाकणार आहे. हे प्रॉपरली शिजू द्यायचे ना मसाला.
हो, 5 मिनिट.
हा टमाटर टाकला. आपले टमाटर पूर्ण शिजलेले आहेत, मसाल्याने पूर्ण तेल सोडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आलं, लसूण आणि मालवणी मसाला मिक्स पेस्ट.
आणि मालवणी मसाला. आता हे 5 मिनिटं ठेवून.
हे किती मिनिटं ठेवायचं?
5 मिनिट.
5 मिनिटासाठी आपण हे ठेवून द्यायचं आहे गॅसवरती. मसाला शिजू द्यायचा आहे पूर्ण. आता आपण ह्याच्यामध्ये आपला मसाला पूर्ण रेडी झाला, ह्याच्यामध्ये मटकी ॲड करायची आहे. 5 ते 7 मिनिटं आपल्याला मटकी ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं मटकी उकळण्यासाठी.
पाणी.
आता ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे ग्लास पाणी, 1 ग्लास पाणी आणि ह्या आपण फक्त आता 5 मिनिटासाठी उकळण्यासाठी ठेवायचं. आणि ह्याच्यावरती आपण टाकला आहे हिरवा धनिया गार्निशिंगसाठी. झालेली आहे आपली तर्री तयार. आता ही आपण घेऊया सर्विंग बोलमध्ये काढून टाक. ही आपली मटकी तयार झालेली आहे. सुंदरसा कट आलेला आहे याच्यावरती आणि छान पद्धतीने शिजलेली आहे. आपण 2 वेळा ही मटकी शिजवलेली आहे. तर खाण्यासाठी टेस्टीच आहे तेवढी, दिसायला पण छान आहे. तर जरूर ही डिश ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू